मड्डी वस्ती परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार विजयकुमारजी देशमुख यांच्या शुभ हस्ते पार पडले. परिसरातील नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता होत असल्यानं स्थानिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी नगरसेवक राजकुमार पाटील, नगरसेवक गौतम कसबे, नगरसेवक सत्यजित वाघमोडे, नगरसेविका अमर पुदाले, नगरसेविका चाकोते, नगरसेविका बडगू यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच RPI प्रदेश उपाध्यक्ष आयुष्मान KD Kamble, DK बहुउद्देशीय मागासवर्गीय विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, RPI प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर स्वामी शिरकुल वैदू, AD Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. युवा क्रीडा मंडळाचे पदाधिकारी राहुल बनसोडे, सुनील कांबळे, मारुती गायकवाड, कांचन कांबळे, जनार्दन मोरे, निहाल चौरे, लखन गवळी, प्रसाद कांबळे, ओम कांबळे, मनीषा कांबळे, सुचित्रा कांबळे, प्रतिभा सोनवणे यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुभाष एरवडे, ज्ञानेश्वर तिकोटे आदींनी परिश्रम घेतले. मड्डी वस्ती परिसरातील रस्ते काँक्रिटीकरणामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून परिसरातील मूलभूत सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होणार आहे.
सन्माननीय KD Kamble साहेब, आमचे सहकारी मित्र माननीय दशरथजी कसबे साहेब, या भागातील निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेविका चाकोतेताई बडगुताई व तसेच नगरसेवक सत्यजितजी वाघमोडे साहेब, या भागातून प्रभाग क्रमांक 3 मधून निवडून आलेले आमचे राजकुमारजी पाटील साहेब, गौतमजी 4 मधनं निवडून 1 मधनं निवडून आलेले गौतमजी कसबे साहेब आणि 8 नंबर मधनं निवडून आलेले आमचे अमरजी पुदाले साहेब, बडगुजी, उपस्थित असलेले कांबळे बंधू आणि आमच्या सगळ्यांचे सहकारी, ज्यांनी या निवडणुकीमध्ये आमच्याबरोबर राहिलं, आम्हाला सहकार्य केलं असे आमचे डॉक्टर विपुल साहेब स्वामी आणि उपस्थित असलेले सगळे बंधू भगिनी. प्रथमतः मी KD Kamble साहेबांचा आभार मानतो, कारण मला आभार मानायला पुन्हा एकदा निवडून आल्यावर वेळ म्हणजे आपला कार्यक्रम झाला नाही, पहिलंच कार्यक्रम आहे की त्यांनी भारतीय जनता पक्षा पाठीमागे राहिलं. या भागातून असू द्या किंवा जिथं जिथं आपले उमेदवार उभारले, जिथं जिथं आपली वस्ती आहे त्या वस्तीत जाऊन प्रचार केला आणि आमच्या सगळ्या उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. याबद्दल मी खूप खूप त्यांचा आभार मानतो. आणि त्यांना माहीत आहे की एकदा कामं सांगितले की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करणारेच आहेत, म्हणूनच तुम्ही त्या उद्देशानंच आपल्या या भागातील सर्वसामान्य कष्टकरी लोक राहतात, गोरगरीब लोक राहतात, या भागातला विकास व्हावा आणि ते विकास म्हणजे फक्त भारतीय जनता पक्षच करू शकतो, भारतीय जनता पक्षाचेच नगरसेवक करू शकतात, हे ओळखून तुम्ही आमच्या पाठीमागे राहिलात. आणि खरंच साहेब, मी त्या दिवशी ज्या दिवशी आपण इथं प्रचार करायला आलो होतो त्यावेळेला मी शब्द मांडलो होतो की या भागातला एक रस्ता मंजूर आहे, ते लवकरात लवकर या इलेक्शन झाल्या झाल्या आपण सुरू करू. आज ती वेळ आलेली आहे, आज ती 16 लाख रुपयाचं काम आपण सुरुवात करत आहे. राहिलेले 2 रस्ते असू द्या किंवा समाज मंदिर जे आपल्या बांधायचं तेही काम करायचं आम्ही शब्द देतो आणि तेही लवकरात लवकर, आणि त्याला थोडं निधी आपल्याला लागणार आहे. निधी आल्या आल्या मी पहिलं काम आपल्या भागातील ह्या आपल्या प्रभागातील प्रभाग क्रमांक 3 मधलं पहिलं ते काम करून, आणि कारण राजू पाटील हे सगळे प्रभाग क्रमांक संजू कोळी असू द्या, हे दोन्ही नगरसेवक जुने आहेत, त्यांना माहिती आहे काम कसं करून घ्यावं आणि आपल्या भागातला विकास कसं करून घ्यावं त्यांना माहिती आहे. चाकोतेताई बडगुताई नवीन आहेत, त्यांनाही लवकरात लवकर कामाची एकदा माहिती झाल्यावर तेही ह्या कामाला मागं पडणार नाहीत. आपण सगळ्यांनी चांगले उमेदवार निवडून दिलेत आणि मला असं वाटतं की या चारही लोकांनी आपल्या भागातील जे आपण सातत्यानं म्हणत होतो की प्रभाग क्रमांक 3 हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला केवळ त्या तिथल्या नगरसेवकामुळेच झालेला आहे आणि त्या नगरसेवकांनी चांगलं काम करून दाखवतील आणि हा बालेकिल्ला सबूत ठेवलेला या भागातील लोकांना मूलभूत सुविधा मिळणार हा पहिला ते आमचं कर्तव्य आहे आणि ते काम करणं. आणि आताच राजू पाटलांनी म्हणले की इथं या भागातून निवडून आल्या आल्या 3 ते 4 बोर आपण चालू केलं. मागील आपले जय सिद्धेश्वर महाराज जेव्हा खासदार होते त्यावेळी निधी मंजूर होता, त्यातनंही ते आपण बोर मारून घेतलेलं आहे आणि राहिलेले काम लवकरात लवकर करू. मग आपलं एवढंच म्हणणं आहे की के.डी. कांबळे साहेब तुम्ही आमच्या पाठीमागे राहा, काम करणारे लोक आहेत, कारण तुम्हाला माहीत आहे आपल्या या भागातून आम्हाला यायचं मुश्किल होतं, एक वेळ होता म्हणजे जिथं जिथं आपले वस्ती आहेत हे आहेत तिथं, पण आज सगळीकडे आपले उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी आणि ते त्या तिथल्या स्थानिक जो कार्यकर्ता चांगलं काम करतो त्याला उमेदवारी देऊन, कारण त्या भागातला विकास व्हावा म्हणून उमेदवारी त्यांना दिलेली आहे आणि तेही ते जाणतात आणि मला असं वाटतं की तेही चांगल्या प्रकारे काम करतील. इकडं गौतमजी कसबे 1 नंबरमध्ये, 2 नंबरमध्ये बनसोडे सर आहेत, 3 नंबरमध्ये आपले 4 नंबरमध्ये गायकवाडताई आहे. असं या प्रकारे आपल्या या जिथं जिथं आम्हाला वाटलं की जिथं जिथं रिझर्वेशन आहे त्या जागेवर आम्ही खास करून तिथे चांगले कार्यकर्त्यांना तिकीट दिलं आणि या भागातला त्या भागातला विकास करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय. आणि ते भाग आपल्याला असं वाटू नये की आपण कुठेतरी आपण गरीब वस्तीमध्ये आलो, दलित वस्तीमध्ये आलो, असं कधीच वाटू नये की बघितल्यावर त्याप्रमाणे जेव्हा इथला विकास होईल, सर्वसामान्य सगळ्याच एरिया सगळ्याच आपला प्रभाग एकसारखं जेव्हा दिसेल त्यावेळी असं वाटेल की आम्ही काहीतरी तुमच्यासाठी काम केलं आणि ते करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करू, एवढंच बोलतो. आणि आम्हाला सगळ्यांनी तो बोलिलं, आमच्या सगळ्या नगरसेवकांना आमचा सगळ्यांचा सत्कार केला, याबद्दल मी आपलं के.डी. कांबळे साहेब, त्यांच्या बंधूंचं आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो.
हा जो रस्ता आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी मंजूर झालेला असून त्याचं भूमिपूजन आजच या ठिकाणी आता देशमुख मालकाच्या हस्ते नगरसेवक सत्यजितजी वाघमोडे, राजू पाटील, गौतमजी कसबे, त्यानंतर आमच्या चाकोते मॅडम, पडवू मॅडम आणि कांबळे साहेब आणि स्वामी साहेब पुजारी साहेब या या पुजारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आताच आपल्यासमोर संपन्न झालेला आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की ती सुरुवातीला आपण ज्या वेळेला याच ठिकाणी आपल्या प्रभाग 3चे नगरसेवक राजू पाटील, बडगू मॅडम, चाकूते मॅडम व संजय कोळी यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण सभा घेतली होती. त्या सभेला माजी खासदार अमरजी साबळे होते, दिल्लीचे निरीक्षक मिश्रा साहेब होते आणि मालक होते. यांच्या समक्ष आपण त्यावेळेला बोललो होतो की मालक, आमच्या या ठिकाणच्या काही समस्या आहेत, त्या समस्या आपण या ठिकाणी सोडवाव्यात. त्यावेळेला आपण सांगितलं होतं की हा तोष्णीवाल लाईन मिल ते जेनुरे साहेबांचा रस्ता, पठाण साहेब दर्गा ते श्रीराम जाधवचं घर आणि नंतर तिथून राजू सुरवशे ते जितेंद्र गायकवाड यांचं घर आणि समोरचं जे जुने समाज मंदिर आहे ते समाज मंदिर पाडून त्या ठिकाणी अभ्यासिका मंजूर करावी असं आपण त्या सभेमध्ये बोललो होतो. त्यावेळेला मालकाने आपल्याला शब्द दिला होता की ही सगळी तुमची कामं 3 महिन्याच्या मी आत पूर्ण केली, परंतु 3 महिने न होता 1 महिन्याच्या आत मालकाने या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. तसेच या ठिकाणी मालकाच्या प्रयत्नामधून राजू पाटीलनं या ठिकाणी 2 हातपंप मंजूर केलेले आहेत, त्याचं काम पण चालू आहे. या ठिकाणी हातपंप मारलेले आहे. तर आमचा सांगायचा मुद्दा हा, मालकाने जे जे आपल्याला शब्द दिलेले आहेत ते शब्द मालकाने या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. त्याचं कारणच असं की आपण गेल्या बऱ्याच वर्षापासून भाजपच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहोत, त्यांना आपण मतदान केलेलं आहे, म्हणून या ठिकाणी आज ही कामं या ठिकाणी होत आहेत. तेव्हा मी अधिक न बोलता या ठिकाणी देशमुख मालक जे आले त्याबद्दल मी आपल्या युवक क्रीडा मंडळ व सम्यक बुद्धविहार समितीच्या वतीनं देशमुखजी मालक यांचा या ठिकाणी फेटा आणि पुष्पार्घाने सत्कार करतो.
क्रमांक 3 मधील कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा सोलापूर शहर उत्तरचे आमदार आदरणीय विजयजी कुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन संपन्न झालेला आहे. तसेच या प्रभागातले नगरसेवक राजेशभाई पाटील, सत्यजितजी वाघमोडे, माझे लहान भाऊ गौतमजी कसबे, चाकोते मॅडम, भडगू मॅडम, अमरजी पुजारे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.